तारा, आपण केवळ छत्रपतींच्या स्नुषा नाही आहात. हंबीरराव मोहित्यांच्या मुशीत घडलेला ज्वलंत ज्वालामुखी आहात आपण.
तळबीड तालुका कराड येथे आयोजित करण्यात आलेल्या रणरागिणी ताराराणी या ऐतिहासिक नाटकाला तळबीड परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ग्रामस्थांसह शिवप्रेमी हजारोंच्या संख्येने हे नाटक पाहण्यासाठी उपस्थित होते. भाजपचे माजी सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम व रयत संघटनेचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील दादा यांच्या हस्ते या नाटकाचा शुभारंभ करण्यात आला. निर्माते ब्रिगेडियर सुधीर सावंत व मान्यवर उपस्थित होते. तळबीड पंचायत समिती गणाचे युवा नेते उमेश मोहिते यांनी रणरागिणी ताराराणी या ऐतिहासिक नाटकाचे आयोजन तळबीड येथे केले होते. उमेश मोहिते मित्रपरिवार यांनी हा प्रयोग यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
क्या हाल है संभा? कोई तकलीफ तो नहीं?
बिलकुल नाही. तकलीफ का असेल? स्वराज्याच्या खुशीत आहोत, खुशाल आहोत.
खुशाल. हमारे दरिंदे सिपाही हर रोज कुरेद रहे तुझे. तुम्हारे नाखून उखाड़े, खाल के साथ तुम्हारे बाल भी नोचे. पिठोलिया लिबास में तेरे मुल्क से घसीट के लाए हम, फिर भी इतने तेवर.
विदूषकाचा लिबास केला म्हणजे आमचा राजेपण संपत नाही. आणि रेशमी कपड्यांचा रुबाब केला म्हणून माकडाला कोणी पातशाह म्हणत नाही. संभा, बेअदब बर्ताव जानते हो? करून करून काय करणार आहात तुम्ही? चिखलात रुतलेल्या हत्ती मागे भुंकणं एवढंच कुत्र्यांना जमत. फार तर आमचे लचके तोडाल तुम्ही. म्हणून तुम्हाला कोणी जंग बहादर म्हणणार नाही. शेवटी कुत्रे ते कुत्रे.
बोलने दे, बोलने टुकड़े करके. इसके दाएं पैर की उंगली काट दो.
तो तू लगा है. तुझी कुठली डुकरी नस तर दाबली नाही ना आम्ही. म्हणशील तर तुझ्या नरडीवर पाय दिलाच आहे आम्ही. चित्कारण्याशिवाय तू दुसरं काहीच करू शकणार नाही.
संभा, दर्दनाक मौत तो तुझे मिलेगी, हम तुम्हें देंगे, तुम्हारी खाल उधेड़ देंगे.
तरीही तुझी कुठलीच ख्वाहिश कधीच पूर्ण होणार नाही.
ताज्जुब है, इसे डर क्यों नहीं लगता? संभा, हमने अपने भाई और वालिद को नहीं छोड़ा, हमारे किसी शहजादे को हमसे आगे ना बढ़ने दिया. कायनात में सिर्फ एक ही आलमगीर सहराया जाएगा, औरंगजेब.
काय झालं अक्कासाहेब? जानकी, पुन्हा तेच दृश्य डोळ्यांसमोर. तो पापी औरंगजेब शंभूराजांना.
शांत व्हा अक्कासाहेब. शंभूदादा आजही आपल्या मनात अजरामर आहेत आणि हेच सत्य आहे.
तुळापूरच्या माळावर औरंग्यानं शंभूराजांच्या देहाचे लचके तोडले असतील, पण स्वराज्याच्या मातीतून शंभू वेगळा करणं त्याच्या बापालाही जमणार नाही. अक्कासाहेब, या लढाईचे पलिते असेच धगधगत ठेवावे लागतील. शंभूदादांच्या मृत्यूचा बदला घेऊन आपण त्यांना. नाही तारा, ही लढाई फक्त शंभूराजांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी नाही. तारा, आपण केवळ छत्रपतींच्या स्नुषा नाही आहात. हंबीरराव मोहित्यांच्या मुशीत घडलेला ज्वलंत ज्वालामुखी आहात आपण. अवघ्या पातशाहीला भिरकावून देईल असं झंझावाती वादळ आहात. आपली ही योग्यता आम्ही जाणतो, म्हणूनच शंभूराजांनी राजाराम राजेंची अर्धांगिनी म्हणून आपली निवड केली. शंभूराजे आज आमच्या सोबत नाही, मात्र आपण आणि जानकी आमच्या दोन भुजा आहात. अक्कासाहेब, याच दोन भुजा उद्या अष्टभुजा होतील. या मावळ मातीतल्या लेकीबाळी पेटून उठल्या तर सहस्त्र भुजा होतील, त्याची जाणीव आहे आम्हाला. म्हणूनच आम्ही आपल्या दोघींच्या खांद्यावर एक महत्वाची जिम्मेदारी सोपवणार आहोत.
जिम्मेदारी?
वहिनी साहेब, वहिनी साहेब, जुल्फिकाराने रायगडाचा वेढा सक्त केलाय. चहू बाजूंनी फास आवळला जातोय. काहीतरी करावं लागेल.
होय, तुम्हाला रायगड सोड
मी आपणास एकटं सोडून नाही जाऊ शकत.
तुम्हाला निघावंच लागेल रामराजे. मराठ्यांचे छत्रपती आपण, आपला जीव जोखमीत टाकू नये.
जीवाची पर्वा मराठ्यांनी कधी बाळगली? मृत्यूचे वणवे चहू बाजूंनी पेटले असताना निधड्या छातीने शंभूदादांनी त्यात उडी घेतलीच ना, मग आम्ही का माघार घ्यावी?
शंभूराजांचं समर्पण ही त्या काळाची गरज होती राजे. आपण प्राणांवर मुखत्यार होऊ नये.
म्हणून प्राणपणे पळून जावं? नाही वहिनी साहेब, कदापि शक्य नाही.
कोण म्हणतं पळून जा? आग्र्याच्या कैदेतून मोगली तख्तावर टाच रोवून झंझावाती मुसंड्या मारणाऱ्या शिवरायांना कुणी पळपुटे म्हटलं नाही. त्यांचा तो
अक्का साहेब, ऐकावे आपण. मृत्यूचं भय आम्हालाही नाही. कधी ना कधी मृत्यू येणारच, तोच खरा विसाव्याचा क्षण. मात्र त्या एका क्षणाचं भय बाळगून अवघं आयुष्य मेल्या मनाने जगणं आम्हालाही पटत नाही. अक्कासाहेब, म्हणूनच सगळेच बाहेर पडू, सगळेच बाहेर पडू आणि झोपून देऊ.
नाही तारा, असं बेभान होऊन मृत्यूला मिठी नाही मारायची. त्यापेक्षा आपल्या मरणाचे क्षण साठवून घेत आपली झोळी गच्च भरून घ्यायची आणि आपल्या स्वातंत्र्यावर, आपल्या स्वाभिमानावर घाला घालू पाहणाऱ्या या यवनी नराधमांना वेचून वेचून मृत्यूचं दान देत राहायचं. आणि हे आपण करू शकता.
अक्कासाहेब,
आपणच आम्हाला विश्वास दिलात ना? या मावळ मातीतल्या लेकी बाळी पेटून उठल्या तर आम्हाला सहस्त्र भुजांचं बळ लाभेल. मग आता उतरा मैदानात, चेतवा हा ज्वालामुखी आणि ढवळून काढा अवघा मुलूख.
आणि आपण?
तारा, आपण आमच्या जीवाची आस धरू नये. आमच्या समर्पणावर या स्वराज्याचा वेलू गगनाला भेटणार असेल तर तेच आमच्या जीवाचं सार्थक. उठा, लढायला सज्ज व्हा. हा रायगड कधी झुकला नाही आणि झुकूही द्यायचा नाही.